नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण अशी रेसिपी करणार आहे एकदम चटपटीत. मला पाहून कळलंच असन. आता या मिरच्या घेतलेल्या आहेत मी असं चटपटीत लोणचं करण्यासाठी, धुतलेल्या आहेत आणि स्वच्छ करून धुवून काढून पुसून घेतलेले. आता आपण लोणच्यासाठी मसाला तयार करणार आहेत ना, तर त्याचे साहित्य बघू. हे धने घेतलेले एक चमचा, मोहरी एक चमचा, जिरे घेतलेले एक चमचा, हे चार मिरची घेतले, हिंग घेतले, मीठ, ओवा आणि हळद, आणि हे अर्धी वाटी तेल घेतले. जे आपण नेहमी घरात वापरतो ते घेतलं तरी चालतंय. आता आपण जे मसाले घेतलेले त्याला बारीक करून घेऊ. हे धने टाकून घेतले, मोहरी, जिरे, ही लाल मिरची आणि ओवा पण टाकायले. आता याला बारीक करून घेते. हे असं आपण जास्त बारीक नाही करायचं, असं जाड मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण हिरवी मिरची घेतलेली ना, तर त्याचे तुकडे करणार आहेत. जास्त लहान नाही करायचे आपल्याला, हे असे करायचे, म्हणजे एका मिरचीचे तीन किंवा मोठी असेल तर चार. आता हे तीन तुकडे झाले, तर अशा पद्धतीने मी याचे काप करून घेते, तीन किंवा चार. मिरचीवर आहे, मिरची मोठी असेल तर जास्त. आता हे मिरचीचे काप मी असे करून घेतलेले. आपण लिंब दोन लिंबाचा रस टाकणार आहे, तर लिंब कापून घेऊ. हे असे दोन लिंब कापून घेतलेत. आता याचा रस काढून आपण लोणच्यात टाकणार आहे. आता आपण हा मसाला केलेला आहे का तयार, तो टाकू. मीठ टाकून घेऊ आता, हळद आणि हिंग. आता लिंबाचा रस टाकू. दोन लिंब घेतलेले, त्याचे चार भाग आहेत, तर चारही भाग आपण पिळून घेऊ. बी याच्यात जाऊ द्यायचं नाही लोणच्यामध्ये. जर तुम्हाला हाताने पिळायचं असेल तर बी आधी काढून टाका.
आता लिंबू पिळून घेतले, आता आपण मिक्स करून घेऊ. तर सर्व मसाला मिरचीमध्ये असा मिक्स करून घेतलेला आहे. पण थोडासा आपण कलर आणण्यासाठी हे कमी तिखटाचं तिखट आहे ते टाकू, जास्त तिखट नाही आहे हे, म्हणजे यानं थोडंसं लोणच्याला छान कलर येईल. परत आता आपण एकदा मिक्स करून घेऊ. म्हणजे लाल एकदम लाल यानं छान कलर येतो म्हणून थोडंसं टाकायचं, पण कमी तिखटाचं टाकायचं कारण मिरची थोडी तिखटच असते ना. आता अर्धी वाटी तेल घेतलं होतं, ते आपण असं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम करून परत थंड केलेलं आहे, कोमट आहे. आता हे तेल पण टाकू आपण. परत एकदा याला मिक्स करून घेऊ आणि याला चांगलं दोन दिवस मुरू द्यायचं. मग पहा किती भारी लागते खायला. लगेच ताबडतोब केल्याबरोबर नाही खायचं, थोडं मुरलं ना लोणचं मग छान लागते खायला. आता आपलं लोणचं तयार आहे, छान झालेलं आहे आणि कलर पण छान आलाय. तर आता आपण भरणी त्याला भरून ठेवू. ही अशी काचेची भरणी घेतलेली आणि धुवून स्वच्छ वाळलेली पण आहे. अशी स्वच्छ भरणी घ्यायची आणि काचाच्या भरणीमध्येच लोणचं भरायचं, कोणतंही असो पण लोणचं काचाच्या भरणीत भरायचं. लिंबाचं असलं तरी आंब्याचं असलं तरी काचाच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये. आता आपण भरणीमध्ये लोणचं भरू. अशा प्रकारे चटपटीत मिरचीचं लोणचं तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.